झटपट होणारी पण तेवढीच चविष्ट भरली वांगी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत लीना सुगरण कट्ट्यामध्ये. चला बघूया. भरली वांगी करण्यासाठी मी इथे वांगी घेतलेली आहे आणि त्याला ना अशा उभ्या 4 चिरा द्यायचे आणि पाण्यात ठेवायचं, नाहीतर वांगी काळी पडतात. तसं मी हे पाण्यात ठेवलेली आहेत आणि चिरा दिल्यामुळे ना आपल्याला आतमधून कीड आहे की नाही तेही नीट बघता येतं. आता इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे, एक पाव वाटी भाजून घेतलेलं आहे. अर्धी वाटी तीळ घेतलेत, तेही भाजून घेतलेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे तेही भाजून घेतलेले आहेत. आता इथे मी शेंगदाण्याची सालं काढली नाही, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही सालं काढू शकता. तर आज मी तुम्हाला टिपिकल ब्राह्मणी पद्धतीची भरली वांगी दाखवते, ज्याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात वापरला जात नाही. अगदी सोपी पद्धत आहे आणि मी ती अजून सोपी केली आहे, तीही सांगते तुम्हाला. शेंगदाणे, तीळ, सुकं खोबरं. सुकं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही ओला नारळ पण घेऊ शकता बरं का, असं काही नाही की सुकं खोबरंच पाहिजे. आता याच्यामध्ये आपण सगळे सुके मसाले घालून घेऊ. हळद, तिखट, हे मी काश्मीरी तिखट घातलंय रंगासाठी. सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे गोडा मसाला, हा मी 2 चमचे घालते. थोडंसं हिंग, मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या आणि गूळ घालायचं आहे आपल्याला. आता माझ्याकडे गुळाची पावडर आहे, हे बघा, साधारण एवढी गुळाची पावडर घातली आहे मी. आता हे सगळं मी वाटून घेते. फोडणीसाठी तेल घालतोय आपण, साधारण एक 2 ते 3 चमचे. तेल तापतंय तोपर्यंत मी हे वांग्यातलं पाणी काढून टाकते. इथे आपला मसाला वाटून झालाय. आता ॲक्च्युली पारंपरिक पद्धत अशी असते की प्रत्येक वांग्यामध्ये हे मसाला भरायचा, पण सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये तेवढं शक्य नसतं. त्यामुळे मी काय करते, हे काप करते पण मसाला सगळा डायरेक्ट भाजीलाच घालते आणि काहीही फरक पडत नाही, चव उत्तम होते. मोहरी घातली आहे, मोहरी छान तडतडू द्यायची आणि मोहरी छान तडतडली की आठवणीने गॅस बारीक करायचा, हिंग घालायचा आहे. आता बाकी सगळे मसाले आपण इथे वाटलेले आहेत, त्याच्यात सगळं घातलेलं आहे. हळद, तिखट, गोडा मसाला, मीठ, गूळ सगळं झालेलं आहे. त्यामुळे आता इथे अजून काही वेगळं घालायचं नाही आपल्याला. ही वांगी जी आपण चिरून ठेवलेली ती घालूया आणि हा जो वाटलेला मसाला आहे तो पण घालते सगळा. नेहमीप्रमाणे सगळ्याचं माप व्यवस्थित कृती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घातलंय, हे पाणी घालते सगळं. आणि आता वांगी शिजेपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आपली भाजी शिजली आहे का बघूया आता. येस, मस्तपैकी भाजी शिजली आहे. तुम्ही बघू शकता तेलही वर आलेलं आहे. अतिशय सुरेख झाली आहे भाजी, वासही मस्त येतोय, खमंग येतोय. आता आपण ही काढून घेऊया. वांगी पण छान शिजली आहेत. तर मंडळी मस्त झालेली आहे, वासही खूप सुरेख येतोय आणि म्हणजे खूप कष्ट अजिबात नाही आहेत. मी तुम्हाला म्हटलं तशी फार पटकन होते ही भाजी. अक्षरशः एक 7 ते 8 मिनटं मॅक्झिमम सगळं मिळून एक 10 मिनिटामध्ये ही भाजी तुमची तयार होते. तर ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते. आणि Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग उद्या परत या मला भेटायला आणि अशाच एका छानशा आणि मस्त रेसिपीला बघायला. तोपर्यंत बाय.